नमस्कार, Mahiti Sevaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केंद्र सरकार देशातील नागरिकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तसेच त्यांचे जीवनमान सुधारावे यासाठी सतत प्रयत्नशील असते आणि त्यासाठीच सरकार वेळोवेळी विविध योजनांची सुरुवात देखील करत असते. आज आपण केंद्र सरकारद्वारे राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी तसेच त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी सुरू करण्यात आलेल्या अशाच एका योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्या योजनेचे नाव प्रधानमंत्री उज्वला गॅस योजना आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Mahiti Seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. देशातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याच्या उद्देशाने माननीय पंतप्रधान यांच्याद्वारे एक मे दोन हजार सोळा रोजी उज्ज्वला गॅस योजनेची सुरुवात करण्यात आली. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मोफत गॅस सिलेंडरचे कनेक्शन उपलब्ध करून दिले जाते. म्हणजेच लाभार्थ्याला गॅस सिलेंडरच्या कनेक्शनसाठी कुठल्याच प्रकारची अनामत रक्कम जमा करावी लागणार नाही. तसेच लाभार्थ्यांना प्रतिवर्षी बारा सिलेंडरच्या रिफिलसाठी प्रति चौदा पॉईंट दोन किलोच्या सिलेंडरसाठी दोनशे रुपये अनुदान दिले जाते व ही अनुदान राशी लाभार्थ्याच्या बँक खात्यात डीबीटीच्या साहाय्याने जमा केली जाते. नवीन शासन निर्णयानुसार एक सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरवर एकूण चारशे रुपयाची सबसिडी दिली जात आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना सुरू करण्याचा उद्देश म्हणजे राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर कनेक्शन उपलब्ध होईल व त्यामुळे त्यांना नवीन गॅस सिलेंडरच्या कनेक्शनसाठी अनामत रक्कम जमा करण्याची आवश्यकता भासणार नाही. उज्ज्वला गॅस योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात नवीन नियमानुसार लाभार्थ्यांना नवीन कनेक्शनसोबत भरलेला सिलेंडर मोफत दिला जातो व नंतरच्या सिलेंडरसाठी प्रत्येक सिलेंडरवर दोनशे रुपयाचे अनुदान दिले जाते, जी रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या साहाय्याने जमा केली जाते. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबे प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. सेक्शन अकराच्या अंतर्गत लाभार्थी यादीमधील महिला, वनक्षेत्रात राहणारे कुटुंब, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, अनुसूचित जाती मागासवर्गीय आणि गरीब कुटुंब, बौद्ध अनुसूचित जमाती, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी, अतिमागासवर्गीय, अंत्योदय अन्न योजना, चहा व माजी चहा बाग जमाती, वनवासी, बेटे आणि नदी बेटांचे रहिवासी, एस ई सी सी कुटुंबांतर्गत किंवा चौदा कलमी घोषणेनुसार कोणत्याही गरीब कुटुंबांतर्गत नोंदणी केलेले, देशातील दुर्गम भाग जिथे लोकांना जेवण बनवण्यासाठी गॅस कनेक्शन उपलब्ध नाही आणि त्यामुळे त्यांना चुलीवर जेवण बनवावे लागते, अशा महिलांना या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत आवश्यक पात्रता आणि अटी. कुटुंबातील फक्त महिलेच्याच नावावर गॅस सिलेंडरची नोंदणी केली जाईल. अर्जदार महिलेचे वय अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या नावावर याआधी कधीही गॅस कनेक्शन घेतलेले नसावे किंवा घरात इतर कोणत्याही एल पी जी कनेक्शन असता कामा नये. जर अर्जदार इतर कोणत्याही राज्याचा रहिवासी असल्यास त्याला सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म भरावा लागेल. त्याला रेशन कार्डची झेरॉक्स प्रत देण्याची गरज नाही. अर्जदार महिलेचे कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत बचत खाते असणे अनिवार्य आहे. अर्जदार महिला बी पी एल कुटुंबातील असणे आवश्यक आहे.
प्रधानमंत्री उज्वला गॅस योजनेअंतर्गत आवश्यक कागदपत्रे कोणते? आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, वीज बिल, कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड झेरॉक्स, अर्जदार महिलेच्या बँक खात्याचे तपशील xerox, mobile number, email I D. प्रधानमंत्री उज्वला गॅस योजनेअंतर्गत अर्ज कसा करावा? प्रधानमंत्री उज्वला गॅस योजनेचा अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन असा दोन्ही प्रकारे करता येतो. उज्वला गॅस योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करण्यासाठी अर्जदाराला सर्वात प्रथम आपल्या क्षेत्रातील जवळच्या गॅस वितरण केंद्रात जावे लागेल व प्रधानमंत्री उज्वला योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडावी लागेल व सदर भरलेला अर्ज गॅस वितरण केंद्रात जमा करावा लागेल. गॅस वितरण केंद्राकडून सदर भरलेला अर्ज व कागदपत्रांची तपासणी करून गॅस वितरक तुम्हाला उज्वला गॅस योजनेच्या लाभासाठी मंजुरी देण्यात येईल. तुम्हाला प्रधानमंत्री उज्वला गॅस योजनेची माहिती मिळाली आहे, तरीसुद्धा तुमचे योजनेसंबंधी काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या Mahiti Seva या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.